लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र आणि सगळे सोयरे अध्यादेशाची राज्य सरकारनं अंमलबजावणी करण्याबाबत पांगरी येथील सर्व मराठा बांधव त्याचबरोबर छावा मराठा संघटनेच्या वतीनं सिन्नर येथील तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. विलास पांगारकर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या वर्षभरापासून अंतरवली सराटी या ठिकाणी आंदोलन करत आहे. त्यातच गेल्या 8 दिवसांपासून मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र आणि सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी राज्य सरकारनं लवकरात लवकर करावी त्यासाठी आमरण उपोषण करत आहे. तरी राज्य शासनानं त्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन मराठा समाजास योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी यावेळी छावा मराठा संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तसेच राज्य सरकारनं त्यांच्या मागण्यांसंदर्भात दखल न घेतल्यास आणि त्यांच्या प्रकृतीचंच काही बरं वाईट झाल्यास राज्य सरकारला याचे गंभीर असे परिणाम भोगावे लागतील असा संघटनेच्या वतीनं इशारा देखील देण्यात आलेला आहे.
आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. पाण्याचा थेंबसुद्धा घेतलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये गेल्या 9 दिवसापासून मरणाशी झुंज देऊन समाजासाठी ते लढत आहेत. आणि आज आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यात मनोज जरांगे पाटलांना समर्थन आणि शासनाला एक इशारा आणि जाग आली पाहिजे का आपण वेळोवेळी मराठा समाजाची फसवणूक केली आणि आमच्या मनोज भाऊ जरांगेंच्या मरणाशी तुम्ही छळवणूक करतायत, त्यांना उपोषण बसायला भाग पाडतायत. आपण दिलेले GR त्याची अंमलबजावणी मराठा समाजाला सरसकट कुणबीचे दाखले सख्या सोयरेची अंमलबजावणी करायचं पत्र देऊन तुम्ही त्याची अंमलबजावणी केली नाही, म्हणून आज मराठा समाजाला रस्त्यावर उतरावं लागतं आणि शासनाचा हा निषेध म्हणून आम्ही आज पांगरी या गावी रस्ता रोको केलेला आहे. आणि शासनाला आज ही पांगरी गावातून सुरुवात झालेली आहे. या नाशिक जिल्ह्यामधून आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा तालुक्यांमध्ये आजपासून ठिकठिकाणी मोठमोठाले आंदोलनं होतील. आणि मनोज भाऊ जरांगेंना आम्ही विनंती करणार आहोत का आपण उपोषण थांबवावं आणि शासनाच्या आपण 6 कोटी मराठे आपण निर्णय घेऊ आणि या शासनाला धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही. आपण जागला तर मराठा जागला.
आपल्याला काही कमी जास्त झालं तर हे शासनाच्या हितासाठी असेल आणि विरोधकांच्या हितासाठी असेल, पण आपली गरज मराठा समाजाला फार आहेत. ही विनंती करण्यासाठी आम्ही आज अंतरवालीमध्ये जाणार आहोत. पण शासनाचा आम्ही तीव्र निषेध करतो.
दरम्यान हे निवेदन देतेवेळी विलास पांगारकर, रवी भारद्वाज, लकी धीमान, संपत पगार, चंद्रभान दळवी, परमेश्वर नलावडे, निखिल पांगारकर, महेश पगार, राजेंद्र पांगारकर, ज्ञानेश्वर पांगारकर, अण्णा खाडे, समाधान पांगारकर, मच्छिंद्र ताठे त्याचबरोबर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.